बदलापूर पूर्वेकडील मोहपाडा परिसरात असणारी 55 एकरपैकी 4 एकर आरक्षित जागा टाटा पॉवर या खासगी कंपनीच्या घशात घालण्याचा प्रयत्न काही राजकीय पुढाऱ्यांचा होता. आता हा प्रयत्न हाणून पडला आहे भाजपचे केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी. नुकतंच बदलापूर शहरात 25 कोटींच्या कामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी योगेश गोडसे यांची सुद्धा उपस्थिती होती. यावेळी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मुख्याधिकाऱ्यांना जाबही विचारला व टाटा पॉवर ही कंपनी खासगी कंपनी असून आरक्षण असलेल्या जागेवर हा प्रकल्प उभारणे लोकप्रतिनिधी म्हणून मलाही व इतर कोणालाही ते अधिकार नाहीत. नगर परिषदेनं ज्या कामांसाठी ही जागा आरक्षित ठेवली आहे त्याच कामांसाठी ही जागा राहणार असून टाटा ही फार मोठी कंपनी असून त्यांना नगर परिषदेची जागा मागण्याची आवश्यकता आहे असं मला बिलकुल वाटत नाही. त्यांची स्वतःची जागा घेऊन ते प्रकल्प करू शकतात. शहराच्या विकासासाठी आरक्षित असलेली जागा ही त्याच कामांसाठी राहिली पाहिजे असं वक्तव्य केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी केलं आहे. यासोबतच हेच वक्तव्य करताना टाटा पॉवर या खासगी कंपनीला आरक्षित जागा देण्यास त्यांनी नकार दिलाय. काय म्हणाले आहेत केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील, पाहूयात.
टाटा पॉवर कंपनी ही खाजगी कंपनी आहे. ही समाजसेवा जरी करत असली, त्यांच्या उत्पन्नातलं 65% हिस्सा ते CSR म्हणून जनसेवेसाठी वापरत असतात. परंतु पॉवरची सुविधा इकडं देण्याच्यासाठी खरं जे आरक्षण एखाद्या जागेवर पडलं इथं आरक्षण काढण्याचा अधिकार लोकप्रतिनिधी म्हणून मला नाही, लोकप्रतिनिधीमधून अजून कोणाला नाही, किंवा ती जागा देण्याचा अधिकार पण आम्हाला नाही. जागा देण्याचा अधिकार तो नगरपालिकेचा आहे. नगरपालिकेने ज्याच्यासाठी रिझर्व्ह ठेवली असेल त्याच्यासाठी ती जागा राहणार. शेवटी त्याचं रिझर्वेशन निघाल्याशिवाय ती जागा आपल्याला कोणाला देता येत नाही. आणि तसं बघायला गेलं तर टाटा कंपनी ही प्रायव्हेट आहे आणि फार मोठी कंपनी आहे. टाटा बिर्ला ही नावं आपण जेव्हापासून ऐकतो तेव्हापासून ते मोठे आहेत. त्यामुळे त्यांना नगरपालिकेची जागा मागण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. त्यांनी त्यांची स्वतःची जागा विकत घेऊन ते त्यांचा प्रोजेक्ट करू शकतात. त्याच्यामुळे नगरपालिकेचं आरक्षण हे बदलून त्या ठिकाणी टाटाला जागा देणं हे कितपत उचित आहे ह्याचा निश्चितपणाने पुनर्विचार झाला पाहिजे. नगरपालिकेच्या शिवोना मी बोललेलो आहे, निश्चितपणाने शहराच्या विकासासाठी रिझर्व्ह ठेवलेली जागा ही शहराच्या विकासासाठीच रिझर्व्ह राहिली पाहिजे, अशा प्रकारचं माझं प्रामाणिक.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.